देवगणाची प्राप्ती होईल. नाही म्हणले तर मग नंतर तुम्ही त्या ठिकाणी माणूस म्हणून उठा. 7 वाजेपर्यंतची वेळ आपल्याला दिलेली आहे, तो प्रहर दिलेला आहे. आणि 7च्या पुढं राक्षस गणाने स्नान करावं असं शिव महापुराण सांगतं. 7 वाजेच्या नंतर होणारं जे काही स्नान आहे, 7 वाजेच्या नंतर जे काही आपण उठतोय त्यावेळेला जे काही दानव आहे त्या दानवाचं पुण्य आपल्याला मिळतं. दानवाने केलेलं जे काही कर्म आहे ते कर्म आपल्याकडे येतं. मग आता आपल्या मनावर आहे, दानवाचं कर्म घ्यायचं का आपल्याला देवलोकामध्ये प्राप्त व्हायचं. आणि म्हणून लवकर आपण उठलं पाहिजे. ब्रह्ममुहूर्तावर सडा संमार्जन आपण केलं पाहिजे. आणि लक्ष्मी माता साक्षात शिव आणि पार्वती माता या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये, आता मला सांगा, ज्यानं घर निर्माण केलं, जीव निर्माण केलं, त्याला जीवाची काळजी नसेल का? जीवाची काळजी आहे, जीवाची काळजी आहे. आणि पार्वती मातेला शिव सांगतात, हे पार्वती, ब्रह्ममुहूर्तापासून आम्ही सर्वजण त्या ठिकाणी फिरतोय. सकाळी फिरत असतात महादेव, लक्ष्मी माता फिरते. मग आपण उगाच काकडा करत असतो का सकाळी? देवाचं अधिष्ठान कधी असतं? सकाळी देवाला उठवावं लागतं, देवाला जागवावं लागतं. का? कारण सकाळी ब्रह्ममुहूर्तावर देवाची स्वारी फिरत असते. की कोणता भाविक उठलेला आहे ब्रह्ममुहूर्तावर, त्याचं नावच आहे. जो ब्रह्माला जाणतो, जो ब्रह्मस्वरूपाला प्राप्त होतो, तो म्हणजे ब्रह्ममुहूर्त. म्हणून ब्रह्ममुहूर्तावर केलेली साधना ही अनंत पटीनं आपल्याला प्राप्त होत असते. पार्वती, तू ब्रह्ममुहूर्तावर उठ आणि त्या ठिकाणी माझं स्मरण कर, मी सदैव तुझ्या ठिकाणी आहे, असं शिव सांगायला लागले. आणि त्यावेळेला पुढे सांगतात की काय करायचं, ब्रह्ममुहूर्तावर उठावं, स्नान करावं, भाळी भस्म विलेपन करावं आणि पूजा करावी, गायत्री मंत्राचा जप करावा आणि धर्म कर्म करावा. गायत्री मंत्राचा जप बघा, बऱ्याच ठिकाणी काही भागवतात सुद्धा कुठंतरी सांगितलेलं मी ऐकलेलं आहे, गायत्री मंत्राचा जप उघड करू नये. तो ब्रह्ममुहूर्तावर गुरुमुखातून ज्या वेळेला आपल्याला ज्ञात होतो त्यावेळेला तो जप करावा, भस्म विलेपन करावं, गायत्री मंत्राचा जप करावा, देवाचं स्मरण करावं, त्यांचा शुभाशीर्वाद घ्यावा आणि दैनंदिन कार्यक्रमाला त्या ठिकाणी प्रारंभ करावा. सूत सांगायला लागले. म्हणून प्रणवासहित गायत्री मंत्राचा जप कोणी किती केव्हा करावा शास्त्रीय माहिती देतात. मनुष्य 12 लक्ष गायत्री मंत्राचा जप करतो तोच खऱ्या अर्थानं ब्राह्मण होतो. ब्राह्मणाकरता ब्रह्म जाणे सो ब्राह्मण. त्यांनी सांगितलं जो ब्रह्म मुहूर्तावर उठतो आणि 12 लाख ज्यानं जप केलेला आहे तो ब्रह्मामध्ये त्या ठिकाणी त्याची गणना होत असते. बघा पुढं सांगतात, प्रणवाची आणि गायत्री मंत्राची माहिती सांगितल्यावर पुढं त्या ठिकाणी सूत पुढं सांगतात, ऋषीमुनींनो बघा कोणत्या जपाची माहिती देतात, तर तो जपाची माहिती देतात सोहम साधना.
अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. आता आपण इथं बसलो, आपला श्वास चालू आहे. समर्थ रामदास स्वामी दास बोधामध्ये म्हणतात, भगवंताचं ठिकाण कुठे? तर श्वासामध्ये. माझ्या श्वासोश्वासाचा परिचारू, निमिषो निमिषाचा व्यापारू, तेथेच म्या निज साचारू घर केले. आपला श्वास चालू आहे. घेतलेला श्वास आणि सोडलेला श्वास याच्यामध्ये एक जप चालू आहे. महादेव सांगतात की तो जप आपण लक्षपूर्वक ऐकावा आणि ज्या वेळेला तो ऐकल्या जातो, महादेव म्हणतात की माझ्यापर्यंत येऊन पोहोचतो. आणि अशी ती साधना या ठिकाणी करणं महत्वाचे आहे. श्वासावर जप करणं महत्वाचं आहे. आणि सूत सांगायला लागले की जो स्वधर्माने या सगळं काटेकोरपणानं देहधर्मानं या ठिकाणी संपूर्ण आचरण करतो, तोच आपली नौका शिवस्वरूपापर्यंत नेऊन पोहोचवतो. म्हणून आपण आता म्हणतो बघा, आता जसं जसं आपण शिवमहापुराण कथा ऐकायला लागलो, हे सांगायला लागलो, हे सोपं आहे का हो इतकं? आपल्याला वाटतं चला महादेवाला जायचं, एक तांब्या पाणी घालायचा, झालं मग सगळं मिळालं. इतकं सोपं आहे का? इतकं सोपं नाही. जाणून घ्या, याच्यासारखं सोपं नाही. आणि जाणून नाही घेतलं तर याच्यासारखं अवघड सुद्धा नाही. करायला जातो गणपती व्हायचा मारुती, तसं करू नका. करायला जातो पुण्य आणि व्हायला लागलं पाप. म्हणून जाणून करा, ही साधना करा, ही विचारा. ते बसल्यावर त्या साधूचं शरीर कडक व्हायला लागलं महाराज, कडक व्हायला.